मैत्रिणींनो नमस्कार. आज करणार आहे पातळ पोह्याचा चिवडा. त्यासाठी मी अर्धा किलो पोहे घेतलेत आणि ते अगदी स्वच्छ करून घेतलेत. बारीक गॅसवर कढई ठेवली जाडबुडाची आणि त्याच्यावर मी अर्धेच पोहे टाकून घेतलेत, कारण आपले अर्धा किलो पोहे बसलेले नाहीत कढईमध्ये आणि ते मी बारीक गॅसवर चांगले परतून घेते. साधारण 1 ते 1.5 मिनिट पोहे परतल्यानंतर मी काढून घेते आणि दुसरा भाग पोह्याचा टाकते. दुसऱ्या भागाला पण चांगलं परतून घेते, त्याला पण 1 ते 1.5 मिनिट अगदी बारीक गॅसवर परतून घेतले आणि हे आपले अर्धा किलो पोहे परतून झालेत. तर मी काढून घेतलेत एका मोठ्या भांड्यात आणि आता आपल्याला टाकायचे शेंगदाणे तेलामध्ये. तेल घेतलं आहे मी साधारण 1 वाटी आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले, जसे आपल्याला पाहिजे तसे मी 1 वाटी शेंगदाणे टाकले. तर ते अगदी खमंग खरपूस भाजल्यानंतर मी काढून घेतलेत आणि त्याच्यावर हळद, तिखट, मीठ गरम असतानाच टाकून घेतले आणि ते त्याला लावून घेतले. आता टाकायचे आपल्याला डाळे 1 वाटी, ते पण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचे, कारण डाळे फार जास्त भाजायचे नाहीत आणि ते पटकन भाजले पण जातात. आणि त्यालाही आपल्याला हळद, तिखट, मीठ लावून घ्यायचे. त्याच्यानंतर मी टाकले त्याच तेलात सुक्या खोबऱ्याचे काप. अगदी जास्त प्रमाण नाही मी घेतलं सुक्या खोबऱ्याचं, कारण सुकं खोबरं निवडलं जातं, बाजूला काढलं जातं खाताना, त्यामुळे मी थोडेच काप घातले आणि तेही मिक्स करून घेतलेत. उरलेल्या तेलामध्ये मी हिरवी मिरचीचे तुकडे, कढीपत्ता, थोडी हळद आणि गॅस बंद केला आहे. त्याच्यानंतर टाकला आहे चिवडा मसाला 2 चमचे. लक्षात असू द्या, गॅस बंद केला आहे आणि मग टाकला आहे मी चिवडा मसाला. त्याच्यानंतर थोडंसं मीठही मिक्स केले चवीप्रमाणे आणि ही फोडणी आपल्याला आता त्या चिवड्यावर टाकून घ्यायची पोह्यांवर आणि चांगलं खालीच मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला पहिली कढई छोटी पडत असल्यामुळे मी मोठं भांडे घेतले, तर ते पातेलं मी गॅसवर, बारीक गॅसवरच ठेवले आणि थोडं गरम झाल्यानंतर ही फोडणी ओतून घेतली. ही माझी मुलगी मला थोडीशी मदत करू लागते, तर तिने व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर मीही एक हात मारला आहे, तर मी आता ते व्यवस्थित मिक्स करून घेते. त्याच्यानंतर आपल्याला हे पोहे थंड होऊ द्यायचे आणि नंतरच एखाद्या पिशवीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचे. पिशवी म्हणजे कॅरीबॅग, प्लास्टिकची पिशवी. तर खूप मस्त असा कुरकुरीत चिवडा तयार झाला आहे. अकसणं वगैरे काहीही नाही, एकदम कुरकुरीत चिवडा किंवा आपण त्या अकसण्याऐवजी शब्द वापरू की चिवट, चिवट बिलकुलही नाही. तर रव्याचे लाडू आणि चिवडा.